नमस्कार, आपण पाहतात न्युज मराठी आणि आता बातमी आहे नीरा नदीला आलेल्या पुरासंदर्भात. नीरा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये म्हणजे नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे भाटघर, गुंजवणी आणि निरदेवघर ही धरणे आता पूर्ण भरलेली आहेत आणि या धरणांच्या सांडव्यातून पाणी हे नीरा नदीत सोडलं जाते. हे पाणी वीर धरणात आल्यानंतर वीर धरणातून ते पुन्हा नीरा नदीत सोडलं जाते. वीर धरणातून आज 3 ऑगस्ट रोजी पहाटे 6 वाजल्यापासून 42,983 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. त्यामुळे नीरा नदीला पुराची स्थिती निर्माण झाली. नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. नीरा नदी प्रणालीमध्ये असलेल्या भाटघर धरणामध्ये पाणीसाठा हा 100% झाला आहे. म्हणजेच भाटघर धरणामध्ये 23.502 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. नीरा देवघर धरण हे 84.86% भरले असून या धरणामध्ये 11 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. वीर धरण हे 95% भरले असून या धरणामध्ये 9 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर वीर धरणातून सध्या 42,983 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदीमध्ये सोडलं जाते. गुंजवणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि गुंजवणी धरणात आता 3.288 TMC पाणीसाठा झालेला आहे. हे धरण 87% भरले. या धरणामधून 2174 क्युसेक्स पाणी हे नीरा नदी पात्रात सोडले जाते. या चारही धरणात मिळून सध्या 46.715 TMC पाणीसाठा निर्माण झाला आहे. गेल्या वर्षी याच दिवशी हा पाणीसाठा 38.439 TMC होता. मात्र यावर्षी या धरणांमध्ये पाणीसाठा लवकर आलेला आहे. लवकर धरणं ही गेल्या वर्षीपेक्षा भरलेली आहेत. त्यामुळं आज म्हणजेच 3 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजल्यापासून नीरा नदीमध्ये 42,000 क्युसेक्स वेगानं पाणी हे सोडलं जातं आहे. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं केलेलं आहे. नीरा नदीच्या धरण प्रणालीमध्ये असलेल्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. त्यामुळे या पाण्याच्या प्रमाणामध्ये वाढ देखील होऊ शकते असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.